सगळं व्यवस्थित होऊ द्या, आमच्या मुलांना काही त्रास नको होऊ द्या.
आपण व्हिडिओ नंतर एडिट करूया, एडिट करूया.
दोन दिवस एकदम छान गेले.
हो का? अरे वा वा, छान.
खरंच.
रोज दर्शन होतं त्या सहजच्या ग्रुपवरती फोटो असतो ना,
हो, रोज दर्शन,
Sahajayoga.
सगळी पहिले ते माताजीचं म्हणजे वेगवेगळ्या रूपातलं दर्शन होतं.
माताजींचं दर्शन घेत.
हो.
म्हणजे असं आवर्जून तिथं जावं लागत नाही, ते आपोआपच होतं तिथं.
कारण कसं पिकनिक म्हणजे रिस्क असते ना, त्याचा जाऊन येईपर्यंत.
आम्हाला रिस्क असते. म्हणजे मला ना पिकनिकच्या वेळी काहीही सुचत नाही, म्हणजे मला काही सुचत नाही. मी एका ह्याच्यावरती तिथं जाऊन बसलेली असते. म्हणजे मी मला इतकं खरं नाचायला बागडायला इतकं आवडतं, पण मी कधीच पिकनिकला मी एन्जॉयच करू शकत नाही मुलांच्या पिकनिकला.
टेन्शन येतं ना आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीला.
मी तिथे बसले, प्रत्येक टीचरला वेगवेगळ्या ठिकाणी, त्यांनी पण सगळं छान केलं. म्हणजे यांच्याकडनं पिकनिक पण खूप छान झाली. आता तिथे आम्ही म्हणतोय टेन्शन आहे तिथे दोन तीन रात्री.
म्हणजे आमच्याकडे ऑर्गनाईज होतं म्हणून मला इतकं टेन्शन आलं होतं की व्यवस्थित सगळं झालं पाहिजे.
हो, आम्ही म्हटलंय तुम्हाला तिथे आपण एकदा सगळेजण आपण जाऊया तिथे
एक दिवस.
बघा, श्रीमातेंचे आशीर्वाद तुमच्या शाळेवर आहे, त्यामुळे सगळ्या मुलांना इतकं प्रोटेक्शन आहे, तुम्हा सर्वांना प्रोटेक्शन आहे, त्यामुळे कोणी पडणार नाही,
टीचरच्या. खरंच आहे.
नाही नाही खरंच आहे.
कोणाला लागणार नाही, इंजुरी होणार नाही.
मुलं पेपरमध्ये पण तुमचे वाक्य लिहितात.
हो.
हो, पेपरमध्ये तुमची सगळी वाक्य आहेत की म्हणजे काय त्याचा काय होता टॉपिक, काय होता ते,
पेपरमध्ये मुलांना तुमचे वाक्य की आम्हाला चांगली बुद्धी प्रदान करा. अं, मला देव भेटला तर.
हा मला देव भेटला तर असा टॉपिक दिला तर, पण जे जे आपण इथे शिकवतो ना ते ते सगळं त्यांनी त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं तो निबंध.
मग सगळे तुम्ही त्यांनी लिहिलेले निबंधामध्ये
I forgot, आपण क्लिक करायला पाहिजे होतं.
प्रदान करा हे असे शब्द त्यांच्यामध्ये करा.
हा, म्हणजे जे शब्द आपण इकडे वापरतो ध्यानामध्ये ते सगळे त्या मुलांनी वापरले निबंधामध्ये
वापरले ते निबंधामध्ये.
अरे वा, म्हणजे किती छान त्यांना निबंध पण हा सुचला की आपण
मराठीच्या.
हा हो, खरंच आहे, खरंच आहे.
असा देव भेटला तर असं, आणि देव म्हणजे साक्षात आदिशक्ती भेटले त्यांना. त्याच्यात मोठं मिरेकल काय होऊ शकतं? आणि ह्या लहान वयात भेटले ना, ही मुलं बघा पुढे किती पुढे जाणार आहे.
जाणार ते.
चांगले संस्कार आता ह्या वयातच गरजेचे आहेत.
हा,
ते झाले होत आहेत त्यांच्या
ते आहे.
म्हणून आपण एका शाळा काय केली, म्हटलं नाही खूप शाळा झाली पण ते मला रिझल्ट नाही मिळाला, आणि लकीली तुम्ही सहयोग करायला लागले, तर म्हटलं श्री मातेच्या कृपेत एक शाळा आहे ना कंटिन्यू ठेवायचं, म्हणजे ह्या पहिलीचे मुलं दहावीपर्यंत गेलेपर्यंत तो किती बेस पक्का होऊन जाणार
हा असं
हो,
त्यांचा.
तो किती हे होईल.
किती सातत्य आणि
हा, कारण ह्याच वयात त्यांना हे संस्कार घडतात.
आणि आता आमची प्रतिमा पण एकदम तयार झाली आहे सगळं
हो, त्यांनी परवा
हो,
घ्यायला.
खूप छान घेतलं होतं.
म्हणजे मागच्या वेळी सर सर होते, पण प्रतिमाने एकदम छान घेतलं, म्हणजे व्यवस्थित घेतलं, कुठेही थांबली नाही, काही नाही,
व्यवस्थित घेतलं. हा,
आता आता प्रत्येकाला तुम्ही प्रत्येक जण आता मी असणारच आहे, पण तुम्ही प्रत्येकाने लीड करायचं, म्हणजे तुम्हाला एक डेअरिंग पण आहे.
प्रॉपर घेत होती. तुम्ही पहिला प्रतिमाला एकदम ट्रेन करा, प्रतिमाला, मग प्रतिमाला सारखं सगळ्यांना ट्रेन करायचंय.
हां, आणि आपल्याला फुटसोक पण घ्यायचे.
हो घेऊया.
तुम्ही ना फुटसोकमध्ये खूप चांगले रिझल्ट मिळेल, तुम्ही बघाल ना त्या मुलांमध्ये. आपण क्लास वाईज घेऊया, तर आपण गुरुवारचं काय करूया, एक सेशन इथे घेऊया, फुटसोकिंग कंटिन्यूस ठेवूया.
हा चालेल.
मग दोन तीन टीचर लोकांना तुम्ही तयार तयार करते की कसं फुटसोक घ्यायचं ते.
हम्म.
फुटसोक खूप सगळ्यांसाठी गरजेचं आहे, तुम्ही सगळे पण करा.
शिंदे मॅडमनी पण तुम्हाला बोलवलंय, माझ्याकडनं तुम्हाला निरोप पाठवलाय की तुम्ही प्लीज येऊन जा मेन ब्रांचमध्ये,
हा, कुठे?
आंबेगाव.
हो का?
आंबेगावच्या शाळेमध्ये. सरांचा थोडे प्रॉब्लेम चालू आहेत, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत त्यांना माझ्याकडे प्लीज पाठव.
अच्छा,
त्यांनी मला त्या दिवशी बारा वाजता बसून सगळं Sahajayoga सरांच्यासाठी सगळं करून घेतलं माझ्याकडनं.
हो,
मी हो म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ना ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह मिनिट्स आम्ही ते सगळं करत होतो आणि त्याही स्वतः बसल्या होत्या.
पण त्या मला म्हटल्या की नाही, तुम्ही त्यांना माझ्याकडे प्लीज पाठवा.
बरं, आजच जाऊन येऊ मग.
मग जाऊन या, तुम्ही जाणार असाल तर जाऊन या.
बरं, अजून एक सांगायचं, खालचे जे एम बी एचे जे डायरेक्टर आहे ना, त्यांचं काय मिरेकल झालं, त्यांची बायको I C यूमध्ये होती, म्हणजे काय म्हणतात ना, आणि नीता मॅम जवळ मी श्रीनाथांचा एक धन्वंतरी फोटो सरांनीच दिला आणि म्हणे की तुम्ही यांच्या उशीखाली ठेवा, आणि ते त्यांना ध्यान करायला लावलं आणि त्या I C यूमधनं बाहेर आले आणि ते म्हणे की नाही, मी गोंदावले महाराजांचं करते, मी काय हे करणार, तर म्हणे हे करच, आणि फुटसोक करायला लावलं त्यांना, घरी फुटसोक करायला लावलं आणि त्या बऱ्या झाल्या.
एम बी एचं. हा, त्यांची बायको ऍडमिट होते. हो. हम्म. नाही, त्या बऱ्या होऊन आता हे झालं, आता आल्या त्या घरी.
म्हणजे फक्त आणि फक्त श्रीमाताजींच्या आशीर्वादमुळे एक सिरियस पेशंट होता, म्हणजे म्हणजे किमो पण चालू होती, काहीतरी चाललं होतं, बरंच काहीतरी चाललं होतं, पण त्यातनं ते बाहेर आले.
खूप सिरियस होत,
म्हणजे हे केवळ म्हणजे किती ब्लेसिंग मिळतात हे बघा. म्हणजे Sahajayoga हा कधी वाया जात नसतो. म्हणजे तुम्ही फायनान्शियली स्ट्रॉंग होता, इमोशनली पण तुम्ही स्ट्रॉंग आणि मेन तर स्पिरिच्युअल एवढे स्ट्रॉंग आहे, तुम्ही दुसऱ्यांना बरं करू शकता. पण ते बरं करण्यासाठी तुम्हाला रोज ध्यान करावं लागेल आणि सामूहिकतेमध्ये यावं लागेल.
ध्यान करायला.
हो.
हाँ, इनके पापा भी बीमार थे, तो कैसे ठीक है अभी? ये तो रोने ही लग गए थे कि मेरे पापा के लिए प्रे करो.
हा,
हमने इधर पे प्रे किया और उनको भी राहत मिली. मतलब अच्छी है ना. और आपको पता है वहाँ
पण यांना रिझल्ट मिळणार, यांना यांना मिळणार रिझल्ट. मॅडम, मी इतकं जीव ओतून मी यांच्यासाठी सगळं आता ट्रेन करते ना ह्यांना की आपण इथून गेल्यानंतर मला प्रॉपर इथून म्हणजे कोणी म्हणता कामा नाही की काय दादा मॅडम खोटं सांगत होत्या काय, अशा टीचर होत्या तशा टीचर होत्या, असं मला वाटतं.
येस हंड्रेड पर्सेंट.
म्हणून मी रोज बोलणी खातात आणि रोज ट्रेन करते मी त्यांना की नाही, तुम्ही झालाच पाहिजे, इथून तुम्ही उठायलाच पाहिजे, जागं व्हायला पाहिजे.
आणि आणि मेन म्हणजे सगळे बंधनं घेऊन जातात ते पिकनिकला जाताना बंधन घेतात, अॅन्युअल डेला जाताना बंधनं
हा, हो हो हो.
सगळं प्रत्येक
आता उद्यापासून पण
घेतात.
कामाच्या वेळी हे आम्ही करतो.
ग्राउंडवर ग्राउंडवरच आम्ही बंधन घेतलं आणि मग आमच्या बस चालू केल्या.
त्यांच्या मग गेल्या.
हो.
टीचरांनी म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून.
स्पोर्ट डेच्या वेळेला सुद्धा आम्ही आमचे प्रोग्राम काही असून आम्ही बंधनं घेऊनच सुद्धा
हो हो, स्पोर्ट्स डेच्या प्रोग्राम सुद्धा, प्रोग्रामच्या आधी सुद्धा प्रत्येक बंधन घेतो आणि हे
बंधन घेतो.
म्हणजे असं असं कुठल्या शाळेमध्ये झालं नाही.
चालतो.
म्हणजे कोणतंही चांगलं काम करायच्या आधी आम्ही घेतोच बंधन.
म्हणतो ना तीन वर्ष हे का झालं माहिती का, सातत्याने आपण कंटिन्यू Sahajayoga इथे घेतोय ना,
करतोय.
आता त्यांना ती सवय झाली.
म्हणून एवढं. हा, आपण जर एका शाळेत सोडून दिलं आणि मग वर्षानुवर्ष परत नवीन रिलायझेशनच होतो आणि काही दिवस आठवड्याचं ध्यान, पण ते रिझल्ट मुलांमध्ये काय फरक जाणवते. या शाळेमध्ये काय आलं की सातत्याने घेतलं आणि त्या मुलांमध्ये आणि या सगळ्यांच्या लाईफमध्ये मॅडमचे ते एवढे मिरेकल्स आहेत.
मॅडमचा अनुभव ऐकले मी.
मी तर म्हणजे मी मी गार होऊन जाते कधीतरी, असं वाटतं की अरे what is दिस, आपल्याला असं एकदम.
<laughs> नाही अजून सुद्धा मुली
मी परवा पण सरांशी बोलत होते तेव्हा मी सगळं सांगितलं आणि सगळे सेम लेवलला येतो आपण इथे, कोण काय आहे काय आहे असं काही विचारत नाही.
हो. आणि स्पिरिच्युअल लेवलवर तुम्ही आहे ना, म्हणजे एकाची ग्रोथ हाय आहे एखादी असं नाही, ज्याचे ध्यान कमी असेल ना त्यांना त्यांना पण ते ब्लेसिंग तेवढेच मिळतात. व्हायब्रेशनची फ्रिक्वेन्सी इक्वल होती, त्यामुळे मग मी का धावत पळत आले की नाही मला वाढदिवसाचं काय हे हे नाही आहे, पण मला व्हायब्रेशन्स पाहिजे होते.
फ्रिक्वेन्सी
आज मला ती स्थिती काय थोडं का होईना पण मुलांबरोबर एवढं थंड चैतन्य जाणवत होतं एकदम असं.
म्हणजे मनापासून किती सव्वा अकरा मी म्हणून मी पळत आले की सव नऊ पासून ते बसले होते ना, आता ते कंट्रोलच्या बाहेर गेले तर मी म्हटलं परत आपण डिस्टर्ब डिस्टर्ब झाले की मग आपल्याला बरं नाही वाटत, मग त्यांना ओरडायचं.
नाही पण शांत बसले मुलं.
कारण
अक्षरशः तीन तास प्रोग्राम झाला, महापूजा जशी काय आरती सुद्धा घेतली आपण.
फार खूप छान झालं ते पण
छान झालं.
हो, छान झालं.
खूप छान झालं.
हे ना म्युझिकचं सगळं खूप वेळ होता.
म्हणजे खरंच ते हा म्युझिकचं. मग आपल्याला ना एक सेमिनार घ्यायचा आहे, तुम्ही फक्त सांगा मला, आपण रविवारचं घेऊया, म्हणजे कसं शाळा नको डिस्टर्ब व्हायला.
नाही, सॅटर्डेला सुट्टीच असते आणि
असं का सॅटर्डे? हा सॅटर्डेला घेऊया आपण.
सॅटर्डेला सुट्टी असते पण रविवारी मला रविवारी
सॅटर्डेला सुट्टी असते.
सॉरी बरं मग हा
कोणाचा संडे नाही आवडत घालवायला,
पॅरेंट्स पण नाही ते जास्त.
मग शनिवारी घेऊया,
कारण पेरेंट आणि येत नाहीत मग कोणी आणि मग मजा नाही येत त्याच्यामध्ये ती ते
मग शनिवारी घेऊया आपण. नाही नाही नाही, हे मुलांचंच, टीचर्स आणि मुलांचंच आहे.
पॅरेंट्ससाठी घ्यायचंय की टीचर्ससाठी? मुलांचा
आणि आपण
मग शनिवारी
जे सहजयोगी
सहजयोगीने इन्व्हाइट करूया आणि आपण चैत्र नवरात्रीच्या मध्ये करूया.
मग सॅटर्डेलाच
म्हणजे वाटलंच ते हवन घेऊया, म्हणजे सहजयोगातल्या हवनाची कशी क्लिअरन्स होते ना तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आपण दहावीच्या मुलांना बसूया आहुती द्यायला आणि टीचर्स जे चैत्र नवरात्री ना आता मार्चमध्ये, हां त्यामध्ये आपण माझी कसं आतून इच्छा झाली आणि सचिन.
कधी आहे आणि ते मार्च.